नमस्कार मंडळी, तर चला मस्त शेपू आणि आंबट चुक्याची मिक्स भाजी करणार आहे, ती तुमच्याशी शेअर करते. छान असं आंबट चुका आणि शेपू नीट करून घेतला आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतला आणि कुकरमध्ये असं उकडायला ठेवून दिला. तर उकडताना ना एक वाटी मुगाची डाळ टाकली, बारीक चिरलेलं टमाटे टाकलं आणि शेंगदाणे टाकले आणि ते उकडताना ना दोन वाटी फक्त पाणी टाकलं आणि मस्त अशा चार चार शिट्ट्या करून घेतल्या. आणि एकीकडे हे मिरचीचं वाटण करून घेत आहे, हिरवी मिरची आणि थोडासा लसूण टाकून छान असं मिरचीचा ठेचा करून घेतला आणि खूप छान ही भाजी होती बरं का, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या छोट्याशा गावची ही छोटीशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. नंतर ती उकडलेली भाजी एका भांड्यामध्ये अशी काढून घेतली आणि ग्लासाने अशी घरटून घेतली आणि एकीकडे कढई ठेवली, कढईत तेल टाकलं, तेल गरम झाल्यानंतर मिरचीचा ठेचा टाकला, एक चमचा बेसन पीठ टाकलं. बेसन पीठ टाकल्याने ही भाजी खूप छान होती. ही मला माझ्या आजीने सांगितलेली पद्धत ही मी तुमच्याशी शेअर करते. आणि चवीनुसार मीठ टाकलं, छान असं तेल सुटेपर्यंत हलवून घेतलं आणि जेवढी भाजी लागल ना तेवढंच पाणी वतलं आणि छान अशी गदागदा उकळी येऊ दिली आणि लय भारी भाजी झाली होती बरं का, तुम्ही नक्की करून बघा. तर एक वाक्य शेअर करते, माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरी जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असावी लागते. आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.